आम्ही आता निघालो शेवया करायला. डोक्यावर टोपलं खायचं म्हणल्यावर करावंच लागते असं. चला चला चला. आता शेवया करायला जायचं बी खूप लांब आहे, असं आम्हाला जावं लागते चालत.
अरे भेटलं की.
आ सकाळचे 11 11:30 वाजलेत आणि आता मी निघालोच.
अरे यायला.
चल चल, इकडे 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 इकडं. चला आता मी यांचे पैसे देते. आता जिथं आम्ही शेवया करायला आलो तिथं असं पीठ तिंबायची प्रक्रिया अशी होते. भांड्यामध्ये पीठ टाकून पाणी टाकलं जातं आणि ते पीठ मळलं जातं आणि पीठ मळल्याच्या नंतर मग इकडं शेवया करतात. हे बघा असं इथं पीठ मळतात, पीठ मळायची मशीन आहे. हे बघा असं असं पीठ मळलं जातं. हे बघा, हे बघा असं काढून घेतलं जातं. सगळे यंत्रावर झाले आता, आपल्याला परेशान व्हायची गरज नाही.
बघा, झालं पीठ मळायचं आता. आता शेवया चालू करतात. असं पिठाला थोडं मळलं जातं. हे बघा, इकडं शेवया चालू करेपर्यंत तुम्हाला इकडच्या दुसऱ्या पण मशीन दाखवते. यांच्याकडं हळदीची मशीन आहे, पिठाची मशीन आहे, गव्हाची आहे, काळं मिरचू, पिवळं मिरचू, अशा बऱ्याच यांच्याकडं मशीन आहेत. आणि ही शेवयाची मशीन. सगळंच एका जागी आपल्याला पाहायला मिळतं. हे बघा, हे इथं मिरचू वाटलं जातंय. हे बघा, तिकडं दळण दळलं जातंय. बघा, हे गव्हाची गिरणी. बघा, किती अरेंजमेंट छान केलेली आहे बघा. असा यांचा कुटीर उद्योग खूप सुंदर चालतो. ही आमच्या लातूरची म्हणजे मेहनत करण्याची करामत आहे. प्रत्येकानं असं घरगुती कुटीर उद्योग करून खूप पैसा कमवू शकतात. हळद वाटायची पलीकडं आहे. हे बघा, इथं हळद वाटली जाते.
चांगले हे ठेवायचे, चांगले मिडियम आहे हे ठेवायचे का बारीक लावायचे?
हा, जास्त बारीक नाही, मीडियम.
बारीक आहे, ही मिडियम आहे.
कोणती बघू दाखवा बरं.
मिडियम आहे.
हा, मग एवढीच बरी.
दोरी खाली टाका असं असं खाली अंथरून टाकावं लागतं, कारण खाली खाली शेवया पडतात. हे आपलं वाटोळं होऊन. हा तिकडं आहे का? तिकडं टाक, इकडं उन्हालाच टाक तिकडं श्वेता, उन्हालाच घे अगोदर.
जाऊ दे, जाऊ दे, ऊन येते नाही. ऊन तिकडे
हे बघा शेवया किती सुंदर येतात बघा. घरी करायचं म्हणल्यावर आपल्याला आता कुणालाच हे शक्य नाही. असं ओढून घेऊन त्या दोरीवर टाक, असं ओढून घेऊन ओढून घेते,
बघा एकदा.
असं घ्यायचं, तसं टाकायचं ते. घे काढून.
दाखवतात एका हातात एका.
हे बघा शेवया करायच्या संपल्यात आमच्या, आणि ह्या वाळण्यासाठी आम्ही थांबलोत. वाळल्या की मग घेऊन जाणार आहोत घरी. तर शेवया वाळल्यात आम्ही, आता हे वाळलेल्या आहेत. आता ह्या शेवया काढून आम्ही आता घरी जाणार आहोत. घरी गेल्यावर थोडं ऊन द्यायचं.
हेच.
असं हा बुक ना करू नको.
हां, बघ बुकना करायलास तू. अरे हो, त्याच्यावर वाळू घालते. पसरून घाल जरा इकडं असं.
त्याच्यावर टाकायचं कडायला कडेला.
त्याच्यावर काय टाक की. हो, त्याच्यावर काय टाक.
तुम्ही कर मग.
आम्ही असं व्यवस्थित काढता रे. आई काय दलिंदर आहे गं, सगळं बुकना करायला हो काढी. इकडे ह्याच्यावर टाक थोडं पसरून. सगळ्या शेवया काढायचं झालंय. तर हे शेवया गोळा करून आम्ही आता घरी जाणार आहोत. हो का, आता शेवया करून पूर्ण झालेल्या आहेत. एवढ्या झाल्यात शेवया. हे असं उंच गटोडं करून ठेवलं म्हणून थोड्या वाटायला भरपूर शेवया आहेत. आणि बघा हे एवढे चिप्स केलीत, हे चिप्स. अजून कामकाज करायला चालूच आहे.